सगळ्या याच्यामध्ये व्याख्यान दिलेलं आहे. चार विश्वविक्रम झालेले आहेत. आज चौथा विश्वविक्रम आता या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि या चार विश्वविक्रम मिळून दादा टोटल बारा लाख पुस्तकांची आम्ही रचना केलेली. बारा लाख पुस्तकं म्हणजे बारा लाख पुस्तकांच्या माध्यमातून चार विश्वविक्रम केलेले आहेत. म्हणजे पुस्तकाच्या दुनियेला आम्ही पूर्ण म्हणजे गगनाला भिडलो असं म्हणायला हरकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण या सगळ्या याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुस्तक, पुस्तक, पुस्तक आणि पुस्तक आणि Pune हे शब्द इतके समरस झालेले आहेत. काल अख्खा Pune जाम होतं म्हटलंय, जिकडनं तिकडनं रस्ते जाम होते, यायलाही सगळ्यांना वेळ मिळत होत नव्हता. इतकं सगळं हा कार्यक्रम दादा जवळजवळ पाचशे लोकांची टीम रात्रंदिवस सर यासाठी काम करत होती. सगळे महाविद्यालयातल्या तरुणांपासून अनेक कार्यकर्ते, आम्ही समोर दिसतोय, मी एकटा समोर दिसतोय, आमचे मराठे सर आहे, मलिक सर आहे, पण याच्या पाठीमागे खूप लोक आहेत. हे समोर बसलेले आमचे इथले व्यासपीठावरचे सगळे कार्यकर्ते आहेत, समोर बसलेले आहेत. आविष्कार आहे, कोणा एका व्यक्तीमुळे हे झालेलं नाहीये. हे पुण्यातल्या पुणेकरांचा हा उत्सव आहे. आमचे युवराजनी काय म्हणतात, ये केवल festival अब हमारा नहीं रहा, ये एनपीटी का नहीं. याचा आभार मानतो. विशेषतः आम्ही आभार मानतो ते आमच्या डेक्कन एज्युकेशन सोसायटी. अक्षरशः पूर्ण उघडून दिलेले आहे त्यांनी. म्हणजे मला तर की आम्ही ताबाच घेऊन टाकला नाही याच्याकडे कोणी, ठीक आहे. म्हणजे इतकं सगळं, सगळ्या सगळे गेट उघडे, सगळे वर्ग उघडे, सगळं ऑफिस उघडे, प्राचार्य प्राचार्य आलेच नाही बहुतेक इथे, पण प्राचार्यांची केबिन आमच्यासाठी उघडी आहे. आणि एवढंच नाही तर खांद्याला खांदा लावून इथला विद्यार्थी, इथला प्राध्यापक, इथला नॉन टीचिंग, इथला संस्था चालक इतक्या मोठ्या प्रमाणात सहभागी आहे. मी त्यांचेही खूप मनापासून आभार मानतो. आमचं सहकार्य करणारे आमचे सह आयोजक सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ पूर्णपणे सह आमच्या याच्यात आहे, सगळे महाविद्यालय Pune विद्यापीठातले सहभागी झाले, त्यांचेही मनापासून मानतो आभार. लोकमान्य मल्टीपर्पजचे आमचे जाधव सर आले नाहीत, डॉक्टर सुशील जाधव, सुशील जाधव आणि किरण मामा ठाकूर यांचेही मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. सुहाना ग्रुपचे विशाल चोरडिया यांचेही मी मनापासून आभार मानतो. डी वाय पाटीलचे doctor P D Patil sir यांचेही मनापासून आभार मानतो. एम एन जी एलचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि डायरेक्टर कमर्शियल यांचेही मी मनापासून या सगळ्या विषयामध्ये आभार मानतो की या सगळ्याच्या सहकार्यातनं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करू शकलो. अनेकांचे हात आहे, अनेकांचं मार्गदर्शन आहे, अनेकांचं पाठबळ आहे आणि या सगळ्यांविषयी ऋण व्यक्त करण्यासाठी मी उभा होतो. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं थोडं लांबलं पण हे बोलणं मला आवश्यक होतं. सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुस्तक महोत्सवाच्या या सांगता समारंभामध्ये सरांचं यश म्हणजे एका प्रामाणिक आईच्या जिद्दीस्वी झालेली कहाणी की ज्या आईने मी शिकले आहे, खोटं बोलले असते तर पडताळणी करायला तिथं कोणी नव्हतं, तरी सुद्धा खरं सांगितलं आणि ती नोकरी गमत झालं की त्यांनी जिद्दीने रघुनाथ मुलाला एवढं शिकवलं की सरांना जेव्हा पंचवीस पेक्षा जास्त डिलीट मिळाला तेव्हा त्या म्हटलं की हो, आता मला वाटतंय तू जरा शिकलास. आज हा सन्मान आपण का करतोय? कारण सरांना एक्कावन्नावी ऑनररी डॉक्टरेट प्रदान करून सन्मानित करण्यात आलेला आहे. सरांच्या दुर्दम्य आशावादी या आत्मचरित्राचं शब्दांकन करणारे सागर देशपांडे सर सांगतात की डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे एकमेव भारतीय इंजिनियर सायंटिस्ट आहेत जे एवढ्या जास्त डॉक्टरेट प्राप्त आहेत. आपले doctor A P J Abdul Kalam यांना अठ्ठेचाळीस डॉक्टरेट होत्या, त्याचप्रमाणे नारायण मूर्ती यांना सत्तावीस आहेत आणि रघुनाथ माशेलकर यांना आता एक्कावन्न डॉक्टरेट प्रदान करून सन्मानित करण्यात आले. आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगायला पाहिजे, सर पुण्यभूषण आहेत, गोमंतभूषण आहेत, महाराष्ट्र भूषण आहेत, पद्मविभूषण आहेत. त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोबेलला समकक्ष असणाऱ्या फेलो ऑफ रॉयल सोसायटी वर्षातले एकमेव महाराष्ट्रीयन आहेत डॉक्टर रघुनाथ माशेलकर. मी या व्यासपीठावरती आमचे एन बी टीचे चेअरमन डॉक्टर मिलिंद मराठे सर यांना विनंती करतो, आपण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांचा सन्मान करावा. व्यासपीठावरील आणि समोरील सगळ्यांनी उभं राहून सरांना मानवंदना द्यावी, त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. या समारंभासाठी उपस्थित असणाऱ्या इतरही सर्व मान्यवरांचा सन्मान आपण करणार आहोत. मी एन बी टीचे डिरेक्टर आदरणीय युवराजजी मलिक यांना विनंती करतो. केंद्रीय राज्यमंत्री सहकार आणि नागरी विमान वाहतूक नामदार मुरलीधरजी मोहोळ यांचं स्वागत आपण करावं.
डॉक्टर संजय चाकणे यांना मी विनंती करतो, नव्याने स्थापन झालेल्या मंत्रिमंडळामध्ये संसदीय कार्य आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालयाचा मोठ्या विश्वासाने ज्यांच्यावरती पदभार सोपवलेला आहे नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचा सन्मान आपण करावा. एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सर यांचं स्वागत आपण करावं स्वागत आपण करावं. त्यानंतर युवराजजी मलिक यांना मी विनंती करतो, आपण Pune श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनीत भावे यांचा सन्मान करावा. श्रमिक पत्रकार संघाचं फार मोलाचं सहकार्य या पुस्तक महोत्सवाला लाभलेलं आहे. त्यांच्या सर्व प्रेस फोटोग्राफर्सनी टिपलेली बहारदार छायाचित्र त्याचंही एक प्रदर्शनाचं दालन आहे. यानंतर मी प्रसेनजित फडणवीस यांना विनंती करतो, माननीय श्री नार्वेकर साहेब, सहसंचालक P M P L Pune यांचं स्वागत करावं. मी प्रसेनजित सरांना विनंती करतो, आपण लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सुशील जाधव. यानंतर मी बागेश्री मंठळकर यांना विनंती.
जो एक भी कार्यक्रम उन्होंने मिस नहीं किया है. उनकी उपस्थिति के कारण ही ये जो इतना बड़ा जहाज हमारा टाइटेनिक चला है, वो उनके मार्गदर्शन में Pune शहर में चला है. और दूसरे हम सबके प्रिय आदरणीय ला पाए हर Pune फर्स्ट, Pune सबसे पहले. धर्म, समुदाय, संप्रदाय, रिलीजन किसी भी लाइन से जोड़ सकते हैं, लेकिन किताबों से समाज को जोड़ा जा सकता है. ये पहला प्रयोग देश हो चुका है. अब आप सबको इसकी सामूहिक जिम्मेदारी लेनी है और आप सबको ही इसका ब्रांड एम्बेसडर बनना है, ताकि ये हर घर में ये जो मुहिम हर हाथ में किताब हो माननीय प्रधानमंत्री की है. आप पढ़ेंगे तो आगे बढ़ेंगे, पढ़ेगा भारत बढ़ेगा भारत. इस कल्पना है राष्ट्र निर्माण की, जिसको लेकर हम सब प्रधानमंत्री से लेके ग्राम प्रधान तक जिस काम में लगे हुए हैं, वो है राष्ट्र निर्माण की. हम इस आयोजन को एंटरटेनमेंट के तरीके से देख सकते हैं, लेकिन आप देखिए इन दस लाख लोगों में से अगर एक लाख लोग भी पढ़ेंगे और एक लाख लोग पढ़ेंगे तो उसमें से दस हजार आगे बढ़ेंगे और दस.